हाय, मी अ, कोमल समीर बोंद्रे. आपण अ, बघ मी गणपतीच्या सजावटीसाठी विविध गोष्टी, विविध तोरणं, म्हणजे जशा गोष्टी लागतील तशा तुम्ही बघू शकता.
हे तुम्हाला फक्त दोनशे रुपयामध्ये भेटणार शकताय. मनी प्लांट आणि फ्लॉवर पॉट आपण फाय हंड्रेडला देतो. होलसेल रेटमध्ये आपल्याला चारशे रुपये शकताय. मनी प्लांट वेल आहे, हे आपण एक पीस फिफ्टी रुपीजला देतो. तुम्हाला पूर्ण हा बंच हवा असेल तर आपण तीनशे रुपयापर्यंत देतो.
ओके. नमस्कार मित्रांनो, सोजन तर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आपण जर आलोय दादरमध्ये आणि जर बघायला गेलात ना तर इथं खूप सारी डिझाईनचे फुलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो हेच ते मार्केट की इथे आपल्याला होलसेल म्हणजे होलसेल जर बघायला गेलात ना तर इथे आपल्याला खूप सारे डिझाईन पाहायला मिळत आहेत. आणि आपल्या पुढे आतमध्ये दादा आहेत, ताई आहेत, तर त्यांची थोडीशी मुलाखत होणार आहे, कारण त्यांच्याकडून ते आपल्याला रेट पाहायला मिळणार आहेत. तर ह्या दुकानाला नक्कीच व्हिजिट करा. तर धन्यवाद.
हाय, मी अ, कोमल समीर बोंद्रे. आपण अ, बघताय आमचं दुकान शोपीस मुंबई. इकडे तुम्ही गणपतीच्या सजावटीसाठी विविध गोष्टी, विविध तोरणं, म्हणजे जशा गोष्टी लागतील तशा तुम्ही बघू शकता. आपला ॲड्रेस आहे Chhabildas road, Dadar west, आयडियलच्या समोरच्या गल्लीत गजानन बॅक्सच्या बाजूला आपलं दुकान आहे.
okay.
तुम्हाला हव्या तसं आपण अ, विविध गोष्टी घेऊ शकता इथे येऊन. गणपतीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी आपल्याकडे भेटेल. फुलांपासून, तोरणांपासून, अ, विविध म्हणजे फ्लॉवर पॉट वगैरे आपल्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. तुम्ही इथे येऊन व्हिजिट देऊन घेऊ शकता.
ओके. ओके. तर दादा तुम्ही काय सांगू शकता की तुमच्या शॉपबद्दल आता आता जर बघायला गेलात ना तर खूप सारे आपल्याला डिझाईन वगैरे फुलांच्या पाहायला मिळत आहेत, तर तुम्ही काय सांगू शकता?
आपल्याकडे वीस रुपयापासून तर दोन हजार पाचशेपर्यंत उपलब्ध आहेत सगळ्या गोष्टी. आपल्याकडे तोरणंसुद्धा आहेत आणि होलसेल रेटमध्ये तिथे.
ओके.
हां, इथे बघा, तुम्ही पाहू शकताय की फॉर्म बेसमधनं तुम्हाला पंधराशेपासून आपण होलसेल रेटमध्ये बाराशेपर्यंत हे देऊ शकतो तुम्हाला.
फॉर्म बेसमध्ये
ओके.
आपल्याकडे तोरणंसुद्धा आहेत.
चौकटीला अडकवायचे तोरणंसुद्धा आहेत. हे आपण तीनशेला देतो. हे तुम्हाला अडीचशेपर्यंत भेटू शकते.
ओके.
हे आपल्याकडे फ्लॉवर्स आहेत, तर हे आपण ऐंशी रुपये डझनमध्ये देतो आणि पूर्ण पॅकेट हा आठशे रुपयामध्ये देतो.
हो.
याच्यामध्ये बारा डझन फुलं आहेत पूर्ण.
ओके.
तुम्ही पाहू शकताय मनी प्लांट वेल आहे. हे आपण एक पीस फिफ्टी रुपीजला देतो. तुम्हाला पूर्ण हा बंच हवा असेल तर आपण तीनशे रुपयापर्यंत देतो.
ओके.
सीट पाहू शकताय, हे आपण एक पीस वन हंड्रेड ट्वेंटी रुपीजला देतो आणि एकदम होलसेल रेटमध्ये नाईंटी रुपीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय मनी प्लांट आणि फ्लॉवर पॉट आपण फाय हंड्रेडला देतो. होलसेल रेटमध्ये आपल्याला चारशे रुपयामध्ये फक्त भेटेल. हे टू हंड्रेड जोडी आहे, To piece.
Okay.
हे फक्त तुम्हाला दोनशे वीसमध्ये भेटणार.
ओके.
याच्यामध्ये सेम पॅटर्न येते दोनशे वीसमध्ये.
ओके.
हे पूर्ण याच्यामध्ये पाच पाच कलरमध्ये पूर्ण तुम्हाला हँगिंगचे भेटणार. हे फक्त तुम्हाला दोनशे वीस रुपयामध्ये भेटणार.